महाराष्ट्र मान्य डॉक्टर राजनजी साळवी साहेबांच्या स्वागताच्या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेचे नेते विलास चाळके साहेब, प्रकाश कोवळेकर साहेब, राजू कुरूप, अशफाक हाजू, संजू शेठ साळवी, भरत लाड, दुर्वाताई तावडे, शुभांगीताई डबरे, सौरभ कडपे, राजन कोवळेकर, चंद्रकांत जानसकर सर, अप- आप्पा साळवी, सुनील गुरव, चव्हाण मॅडम, खानविलकर मॅडम, शैलू अमर, नाना जितू, तसंच शिवसेनेचे सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी, नाव घ्यायचं जर राहिलं असेल तर माफ करा. आणि राजन साळवी साहेबांसोबत पक्षात प्रवेश केलेले सुभाष गुरव, वसंत जड्यार, संदीप बारसकर, नरेश दुनवाडकर, सुभा सुभाष सुर्वे, विजय आमरे, अनंत सावंत, मंदार सप्रे, सूर्यकांत चव्हाण, संतोष चव्हाण, सुरेश ऐनारकर, अंजली कडू, प्रणिती भोसले, मासंगे मॅडम, सुशांत मराठे, संदीप करमुटकर, प्रफुल्ल लांजेकर, मनीषा मराठे, अशोक तांबे, मंगेश पांचाळ, आडिवरेकर मॅडम, लीलाधर गुरव, लाड मॅडम, तसंच आणि सर्व शिवसैनिक. आज सर्वप्रथम मी शिवसेनेमध्ये आपण राजन साळवी साहेबांसोबत प्रवेश केला त्याबद्दल आपलं लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचा आमदार म्हणून राजन साळवींसोबत सर्वांचं अभिनंदन करतो आणि स्वागत देखील करतो. खरं तर राजन साळवी साहेबांचे आणि आमचे फार जुने संबंध आहेत. त्याचे उदाहरण देखील राजन साळवी साहेबांनी सांगितलं. आणि उदय सामंत दोन हजार चारला वयाच्या सव्वीसाव्या वर्षी ज्यावेळी आमदार झाला त्यावेळी राजन साळवी साहेब हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते आणि उदय सामंत आमदार झाल्यामुळे त्यांना त्यांचं पद गमावं लागलं. सर, बरोबर ना? एवढे संबंध आहेत, होते आणि भविष्यात देखील राहणार. परंतु काही वेळ यावी लागते, त्याच्यामुळे राजन साळवी साहेब थोडे मागे राहिले. परंतु मगाशी देखील मी सांगितलं, सामंतांना योग्य वेळ आणि योग्य दिशा कळते, त्यामुळे सामंत उदय सामंत पुढे पुढे गेले पुढे गेले आणि मंत्री झाले. मी आमदार झालो. परंतु काही नाही, मी जरी आमदार झालो असलो तरी मी मागे देखील सांगितलं की प्रत्येक जण हा आमदार आहे, राजन साळवी देखील आमदार आहे. आज सगळ्यांच्या कृपेमुळे, सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आमदार झालेलो आहे. परंतु ह्यावेळी इलेक्शनच्या वेळी प्रत्येकाला हार जीत असते, प्रत्येकाला स्पर्धा करावी लागते आणि आपण प्रतिस्पर्धी होतो, शत्रू नव्हतो, त्यात हारजीत झाली, परंतु आपण सगळेजण आज एकत्र आलो आहोत आणि एकत्र आल्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की शिवसेनेची संघटना पूर्णपणे लांजा राजापूर साखरपा मतदारसंघामध्ये फार जोरात आहे आणि या ठिकाणी मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या भविष्यातल्या सर्व निवडणुका ज्या जिल्हा परिषदच्या असतील, पंचायत समितीच्या असतील किंवा पण नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील किंवा सर्व ग्रामपंचायत, ह्या शंभर टक्के शिवसेना म्हणूनच आपण जिंकणार आहोत, याच्यात कोणतीही मला शंका नाही. साहेब, आज मला अजून एक गोष्ट सांगायची राहून गेली, मी जी लांजामध्ये सांगितली होती. ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला त्या उठावामध्ये देखील राजन साळवी साहेबांचा सहभाग होता, परंतु काय बिनसलं माहिती नाही आणि राजन साळवी साहेब तिथे थांबले.
सहभाग होता
सुरुवातीला इनिशियल उठावाला उठावा हा या
उठावा उठावामध्ये त्यांचा मला हे होतं, या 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 उठावामध्ये मी नव्हतो. चुकीची माहिती आता मला मीडिया म्हणून म्हणतो.
तर
त्यांची इच्छा होती की राजन साळवींनी आमच्याबरोबर यावं.
परंतु त्या उठावात राजन साळवी साहेब सहभागी झाले नाही. परंतु मी स्वतः असेल, उदय असेल, राजन साळवी साहेबांच्या घरी गेलो होतो किंवा त्यांच्या बंधूंच्या घरी गेलो होतो, त्या वहिनींना पण देखील विनवणी केली होती, बरोबर ना संजू? परंतु आणि त्यांच्या मुलांना असेल किंवा पुतण्यांना असेल, मी खरोखर मनापासून सांगत होतो की तुम्ही या, तुम्ही रा-, राजन साळवी साहेब राजापूरमधनं आमदार होतील, उदय रत्नागिरीतनं होईल आणि मी खासदार बनेल, ही माझी इच्छा होती.
हे बरोबर हे बरोबर आहे.
पण हा? तर असो, पण आता राजन साळवी साहेब तुम्हीच आमदार आहात आणि भविष्यातल्या निवडणुका ह्या तुमच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला लढवायच्या आहेत आणि शत प्रतिशत आपल्याला प्रत्येक इथला उमेदवार हा शिवसेनेचाच निवडून आणायचा आहे. भविष्यामध्ये देखील इथली जी काही विकास कामं असतील ती विकास कामं आपण पूर्ण करणारच आहोत. पण मला सांगायला इथे अभिमान वाटतो साळवी साहेब की आपण हा आपला तालुका आहे किंवा मतदारसंघ हा टँकर मुक्त केला आणि हा ह्या वर्षापुरता नव्हे तर कायमस्वरूपी केला. जी प्रलंबित जलजीवन मिशनची कामं होती किंवा काही धरणांची कामं होती छोटी छोटी बॅलन्स, ही कामं आपण पूर्णत्वास नेली. उद्या दोन ठिकाणी जलपूजन देखील आहे, त्या निमित्ताने आपण देखील त्या ठिकाणी हजर राहावं अशी विनंती करतो. तसंच दुसरा जो आपण टप्पा हे घेतला तो आरोग्याच्या बाबतीमध्ये घेतला. तुम्ही जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे सांगितलं, मुद्दाम उल्लेख केला, त्या मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची जागा हस्तांतरणाचं थोड्याच दिवसामध्ये होईल आणि ह्या येत्या बजेटमध्ये त्याला लागणारे सर्व निधी आपल्याला शासनाकडनं उपलब्ध होईल. कारण जो डी पी आर बनवला गेला होता त्यामध्ये काही त्रुटी होती, त्या त्रुटींची पूर्तता करून नवीन डी पी आर बनवला गेला आहे, त्याच्यामुळे जागासुद्धा आपल्याला उपलब्ध होऊन मिळेल, आणखी ह्या बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन झालेली सुद्धा असेल. त्यामुळे आपल्या म्हणण्याप्रमाणे आरोग्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपण सर्व सर्व हॉस्पिटल्स जी या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र याचं नूतनीकरणाचं देखील कामं सुरू झाले आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण उपकेंद्रांची सुद्धा कामं सुरू करणार. त्याचप्रमाणे शाळा शाळांची जवळपास वीस शाळा आपण नूतनीकरणासाठी हाती घेतल्या आहेत. येत्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास चाळीस शाळा हाती घेणार आहोत आणि येत्या एक ते दीड वर्षामध्ये सर्व शाळांचं नूतनीकरण करून त्यांना स्मार्ट स्कूलमध्ये कन्व्हर्ट करतो. आणि तसंच एम एस सी बीचा जो प्रश्न आहे, आता बऱ्याचशा प्रमाणात एम एस सी बीचा प्रश्न मार्गी लागला, परंतु आता इथे असताना सुद्धा आपला लाईटचा खोळंबा झाला. भविष्यामध्ये हा होऊ नये याच्याकरता चारशे वीस कोटींचा डी पी आर आपण बनवला आहे आणि माननीय मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेबांनी त्याला मंजुरी देतोय असं तत्वतः मान्यता दिली, त्यामुळे हे देखील होऊन जाईल. महत्त्वाचा मुद्दा जो आहे, जो मगाशी आठवण केली चाळके साहेबांनी, की या ठिकाणी रोजगार नसल्यामुळे आपले आपल्याकडची मुलं ही किंवा कुटुंब ही स्थलांतरित होत आहेत. साहेब, ह्याच्याकरता लागणारा आवश्यक असणारे शॉर्ट टर्म कोर्सेस असतील किंवा शाळा असतील किंवा कॉलेजेस असतील, हे देखील आपण इथे आणण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्या प्रयत्नांना यश येईल याची मला पूर्ण खात्री आहे. तसंच ह्या भागामध्ये औद्योग औद्योगिकरण होण्याकरता किंवा एम I D C होण्याकरता प्रयत्न चालू आहेत आणि दोन तीन मोठे उद्योग येतील याची मला खात्री आहे. आणि एक जो आपल्या मनात, माझ्या जो मनात उद्योग आहे तुम्हाला मी सांगतो, तो जर आला आणि आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न केले तर तो शंभर टक्के येईल आणि तो कोकणासाठी गेम चेंजर प्रोजेक्ट असेल. साहेब, हे आपण करू, परंतु आता आपल्याला ज्या शिवसेनेने भरभरून दिलंय आपल्या शिवसैनिकांनी, त्यांच्याकरता आपल्याला करायची वेळ आलेली आहे. मी त्यांचा आमदार म्हणून मला आमदार बनवल्याबद्दल आभार मानतो आणि ह्यापुढे ज्या ज्या गोष्टी करता आम्हाला हाक मारा, आम्ही दोघंही चाळके साहेब देखील सर्वच मंचावर बसलेली मंडळी आपल्यासाठी उपलब्ध आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.